देशभरात लग्नसराई सुरू आहे, त्यामुळे ठिकठिकाणी ढोल नगाडे वाजतायत. लग्नाच्या वराती निघतायत. या वरातीत अनेक लोक भन्नाट डान्स करत असतात. या डान्सचे व्हिडिओ सोशल मीडियावरती नेहमीच व्हायरल होत असतात. आता असाच एक लग्नातील डान्सचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओची सोशल मीडियावरती चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर सध्या लग्न सोहळ्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. काही व्हिडिओ हे लग्नातील रीतीभातीचे आहेत तर काही नवरीचे आहेत, ज्यामुळे ती खूप सुंदर दिसतेय. तर काही व्हिडिओ हे लग्नाच्या वरातीतले आहेत, ज्यामध्ये वरातीत नातेवाईक तुफान डान्स करताना दिसत आहेत. अशाच एका वरातीमधील व्हिडिओ समोर आलाय. एका वहिनीनं जबरदस्त डान्स केला आहे. हा तिचा डान्स पाहून सर्वच अवाक झालेले आहेत. विशेष म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहाल तर तिनं एकटीनेच हा लग्न सोहळा गाजवलेला दिसतोय, कारण या व्हिडिओत ती एकटीच डान्स करताना दिसतीये. वहिनी तिच्या नृत्यात पूर्णपणे हरवून गेलेली आहे. आजूबाजूला वडीलधारी मंडळीही बसलेली पाहून ती सर्व विसरून आनंदानं नाचताना दिसतीये. या व्हिडिओला आतापर्यंत एक लाखाहून अधिक लाईक मिळालेले आहेत. तर या व्हिडिओवर लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पडतोय. काही लोकांना महिलेचा हा डान्स आवडलाय तर काही लोक डान्सची खिल्ली उडवत आहेत. दरम्यान एका युजरनं लिहिलंय की सपना चौधरी सुद्धा असा डान्स करू शकत नाही. आणि या वहिनीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.